आज माझ्या लग्नाची पहिली रात्र होती आणि मी खूप आनंदी होतो. कित्येक काळापासून माझी ही इच्छा होती की माझं लग्न व्हावं, पण प्रत्येक वेळी काही ना काही अडथळा यायचा. आज अखेर मीही नवरा झालो होतो. दोन वेळा माझा साखरपुडा मोडला होता आणि एकदा लग्न होण्याच्या अगदी शेवटच्या टप्प्यात येऊन संपुष्टात आलं होतं. सगळे लोक म्हणायचे की माझं लग्न जमणार नाही आणि माझं लग्न आता कधीच होणार नाही. पण म्हणतात ना, लग्नाच्या गाठी या स्वर्गातच बांधल्या जातात आणि माझ्या नशिबातली जीवनसाथी अखेर या वयात मला मिळाली होती. म्हणायला गेलं तर पस्तीस वर्ष एवढं काही मोठं वय नाही, पण आमच्या कुटुंबात हे वय मोठं मानलं जात होतं, कारण इथे मुलींसारखीच मुलांचीही लग्न लवकर केली जातात आणि संपूर्ण कुटुंबात मी एकटाच असा मुलगा उरलेला होतो जो अजूनही अविवाहित होतो. त्यामुळे सगळ्यांच्या नजरा माझ्यावरच होत्या. हे लग्न पूर्णपणे अरेंज मॅरेज होतं आणि मी माझ्या पत्नीला आधी पाहिलं नव्हतं. मी आईला संपूर्ण अधिकार दिला होता की तिने माझ्यासाठी योग्य मुलगी निवडावी. याआधी जे काही झालं होतं त्यामुळे मी फार सावध होतो. मी मनात खूप घाबरलो होतो की यावेळी काहीतरी होऊन माझं लग्न तुटणार नाही ना. पण अखेर लग्न झालं आणि आता माझी पत्नी माझी वाट पाहत खोलीत बसली होती. मी आनंदाने दरवाजा उघडला आणि आत गेलो. माझ्या पत्नीने घुंगट घेतलं होतं. मी सावकाश तिचा घुंगट उचललं आणि तिला पाहून थक्क झालो. ती खूपच तरुण आणि सुंदर मुलगी होती. मला माझ्या आईवर खूप प्रेम आलं की तिने माझ्यासाठी एवढी सुंदर मुलगी निवडली आहे. मी या विचारामध्येच हरवून गेलो होतो. तेव्हाच अचानक माझी पत्नी मोठ्याने ओरडू लागली. मी आश्चर्यचकित होत विचारलं, तुला काय झालं? तू का ओरडत आहेस? ती मला खोलीच्या बाहेर जाण्याचा इशारा करू लागली आणि मोठ्याने ओरडत म्हणाली, कृपया या खोलीतून बाहेर निघून जा. मी तुझ्यासोबत कोणताही संबंध ठेवू इच्छित नाही. हे ऐकून मला खूप राग आला, पण मी स्वतःला सावरलं, कारण मी घरात कोणतीही अपमानास्पद परिस्थिती निर्माण करू इच्छित नव्हतो. लोक तर अशा संधीच्या शोधातच असतात आणि जर माझ्या पत्नीच्या या किंकाळ्या घरातील लोकांपर्यंत पोहोचल्या असत्या तर माझी प्रतिष्ठा काय राहिली असती. मी तिला शांत करण्यास सांगितलं आणि स्वतः खोलीबाहेर आलो. मला वाटलं की ती अजून खूप तरुण आहे आणि कदाचित या लग्नासाठी मानसिकरित्या ती तयार नाही. त्यामुळे तिने मला खोलीतून बाहेर जाण्यास सांगितलं. सुदैवाने त्यावेळी घरात आम्हा दोघांशिवाय कोणीही नव्हतं. पाहुणे हॉटेलमधून निघून गेली होती आणि माझी आई माझ्या मोठ्या भावाच्या घरी गेली होती. लहानपणापासून मी एकट्याने राहण्याची सवय लावून घेतली होती, त्यामुळे घरात कोणीही दीर्घकाळ माझ्यासोबत राहिलं नव्हतं. आता या घरात फक्त मी आणि माझी पत्नी होतो. मी ठरवलं की तिला थोडा वेळ द्यायचा. अर्ध्या तासानंतर मी पुन्हा खोलीत गेलो तर ती झोपलेली होती. पण जसंच मी खोलीत पाऊल टाकले ती अचानक दचकून उठली आणि पुन्हा मोठ्याने ओरडू लागली. ती पुन्हा पुन्हा मला खोलीबाहेर जाण्यास सांगत होती. मला भीती वाटली की जर तिने असंच किंचाळत राहिलं तर शेजारचे लोक काहीतरी गैरसमज करून नको घ्यायला, त्या गोष्टींची चर्चा करतील. म्हणून मी तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करत बसलो.
ती रात्र मी टीव्ही हॉलमधील सोफ्यावर बसून काढली. मला माझ्या पत्नीवर खूप राग आला होता, पण सकाळी उठताच मी स्वतःला शांत केलं, कारण मला परिस्थिती आणखी बिघडू द्यायची नव्हती. मी हा विषय प्रेम आणि संयमाने हाताळायचं ठरवलं. सकाळी मी प्रेमाने विचारलं, काल रात्री तू असं का वागलीस? पण तिने काहीच उत्तर दिलं नाही. ती गप्पच राहिली. मला वाटलं कदाचित तिला आपल्या वागण्याची लाज वाटत असेल, म्हणून ती काहीच बोलत नाही. माझं लग्न आणि रिसेप्शनच्या सर्व समारंभाची तयारी एका दिवसातच पूर्ण झाली होती. त्यामुळे कुठलाही मित्र किंवा नातेवाईक घरी येण्याची शक्यता नव्हती. घरात फक्त मी आणि माझी पत्नी होतो. मी नेहमीच्या सवयीप्रमाणे घराची साफसफाई केली आणि आमच्यासाठी जेवण बनवलं. हे सर्व मी यासाठी केलं की तिला जाणवावं की मी एक चांगला पती आणि चांगला माणूस आहे. मला खात्री होती की तिच्या मनात माझ्याविषयी असलेल्या सगळ्या गैरसमजुती हळूहळू निघून जातील. संपूर्ण दिवस छान गेला, पण रात्री जसं मी तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला, तिने पुन्हा कालसारखीच कृती केली. मोठ्याने ओरडू लागली, माझ्या खोलीतून बाहेर निघा, माझ्याजवळ येऊ नका. तिला माझ्याशी नेमकी काय समस्या होती? कदाचित हे लग्न तिच्या इच्छेविरुद्ध झालं असावं. अचानक माझ्या मनात शंकेने घर करायला सुरुवात केली. पण जेव्हा मी आईला विचारलं होतं की त्यांनी मुलीची संमती घेतली आहे का, तेव्हा आईने ठामपणे सांगितलं होतं की हो, मुलगी आणि तिचे कुटुंब दोघेही या नात्याने खूप आनंदी आहेत. मग ती माझ्याशी असं का वागत होती? त्या रात्रीही मला खोलीबाहेर पडावं लागलं आणि हॉलमध्ये झोपावं लागलं. झोप येईपर्यंत मी सतत हाच विचार करत राहिलो की तिने असं का केलं, यामागचं कारण नक्की काय असावं. जर काही गोष्ट होती किंवा काही समस्या होती तर ती मला सांगू शकली असती, पण अशा प्रकारे मला अपमानित करून खोलीबाहेर काढण्याचा तिला काहीही अधिकार नव्हता. मी फक्त शेजाऱ्यांच्या भीतीने शांत राहिलो होतो, अन्यथा माझ्याही मनात संताप उसळत होता आणि मीही तिच्यावर चिडून तिला सुनावलं असतं. पण मी स्वतःला संयम शिकवत होतो, धीर धरत होतो. सकाळ झाली आणि मी तिच्यासाठी नाश्ता बनवला. ती आनंदाने डायनिंग टेबलवर येऊन माझ्यासोबत नाश्ता करू लागली. तिच्या वागण्यातून काहीच समजत नव्हतं की ती रात्री इतकी वेगळी का वागते. मी अंदाज लावला की कदाचित ती अजून अपरिपक्व आहे आणि या नात्याच्या गांभीर्याला समजून घेत नाही. मला तिला प्रेमाने आणि संयमाने हाताळायला हवं. जर मीही रागाने प्रतिक्रिया दिली असती तर ती परिस्थिती अजूनच बिघडली असती आणि कदाचित हे घर उद्ध्वस्त होण्याच्या टप्प्यावर आलं असतं आणि मी तसं कधीच होऊ द्यायचं इच्छित नव्हतो. पूर्वीही लोक म्हणायचे की मला संसार थाटता येत नाही, घर बसवण्याची कला नाही. माझे मोडलेले साखरपुडे आणि अपूर्ण राहिलेली लग्न याचा दोष नेहमी मला दिला गेला. आणि जर यावेळीही मी रागाच्या भरात काही चुकीचं पाऊल उचललं असतं तर कोणीही माझी बाजू घेतली नसती. नेहमीप्रमाणे सर्वांनी मलाच दोष दिला असता. पण कोणालाच हे माहीत नव्हतं की माझी पत्नी माझ्याशी काय वागत आहे. शेवटी माणूस मनशांती आणि आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठीच लग्न करतो आणि जर हेच काही मिळत नसेल तर अशा नात्यात अडकून राहण्याचा काय फायदा?
मी प्रेम आणि संयमाने तिला समजावण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण तिसऱ्या दिवशी सुद्धा तिने माझ्याशी तोच व्यवहार केला. ती मला जवळ येऊच देत नव्हती आणि स्पर्श करू देण्यासही तयार नव्हती. मला तिच्यासोबत कोणतीही जबरदस्ती करायची नव्हती, कारण मी तिचा सन्मान करत होतो आणि कोणताही वाद निर्माण करू इच्छित नव्हतो. पण तिनेही माझ्या भावनांची किंमत समजली पाहिजे होती. त्या रात्री मला झोपच लागली नाही. मी सतत हाच विचार करत राहिलो की मला पुढे काय करावं लागेल, या समस्येचं काय समाधान आहे आणि हे सगळं असंच किती दिवस चालणार. रात्रीचे दोन वाजले होते आणि अचानक मला तिच्या खोलीत कोणाच्या तरी बोलण्याचा आवाज आला. मी आश्चर्यचकित झालो की या वेळेला ती कोणाशी बोलत आहे. खोलीत कोणीच नव्हतं. मग मला वाटलं की कदाचित ती फोनवर कोणाशी तरी बोलत असावी, पण कोणाशी? एवढ्या रात्री कोणी आईवडिलांशी किंवा भावंडांशी बोलत नाही. मग ती कोणाशी बोलत होती? मला तिच्यावर संशय घ्यायचा नव्हता, पण तिच्या वागणुकीमुळे माझ्या मनात शंका निर्माण होत होती. सकाळ झाली तर ती कुठेतरी जाण्यासाठी तयार होत होती. मी विचारलं, कुठे चालली आहेस का? तर तिने उत्तर दिलं, मी माझ्या मैत्रिणीला भेटायला चालली आहे. मी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणालो, मी तुला स्वतः सोडतो. पण तिने स्पष्ट नकार दिला आणि म्हणाली, माझ्या मैत्रिणीने कार पाठवली आहे, मी जात आहे. मी दरवाजाकडे पाहिलं तर खरोखरच एक कार उभी होती आणि ड्रायव्हर आत बसलेला होता. क्षणातच ती त्या कारमध्ये बसली आणि निघून गेली. मी फक्त पाहतच राहिलो. तिच्या वागणुकीने आणि सतत फोनवर व्यस्त राहण्याच्या सवयीमुळे मला हे स्पष्ट वाटू लागलं की ती या लग्नात आनंदी नाही. कदाचित तिला कोणी दुसरा आवडतो आणि म्हणूनच ती मला रोज खोलीबाहेर काढते. मी या सततच्या संघर्षाने थकून गेलो होतो. माझ्या सहनशक्तीचीही मर्यादा संपत आली होती. आता या लग्नाला संपूर्ण एक आठवडा झाला होता, पण तिच्या वागण्यात काहीही फरक नव्हता. जेव्हा ती तिच्या मैत्रिणीकडून परत आली तेव्हा ती खूप आनंदी दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर हास्य ओसंडून वाहत होतं. हे पाहून माझ्या रक्ताचं तापमान वाढू लागलं, कारण या संपूर्ण आठवड्यात तिने एकदाही माझ्याशी हसून बोललं नव्हतं, ना कधी माझ्यासोबत बाहेर जाण्याची इच्छा व्यक्त केली होती. आता प्रश्न असा होता की ती खरंच तिच्या मैत्रिणीच्या घरी गेली होती की कोणाला भेटायला? दुपारचा वेळ होता आणि ती अजूनही तिच्या खोलीतच होती. मी ठरवलं की आता तिला थेट विचारायचं की तिला नक्की काय पाहिजे. मी खोलीत जाणार होतो, पण अचानक माझं नाव ऐकून मी थांबलो. ती फोनवर कोणाशी तरी बोलत होती आणि तिच्या बोलण्यात चर्चा माझ्याबद्दलच सुरू होती. मी लक्षपूर्वक ऐकू लागलो. ती फोनवर म्हणत होती, मी तर त्याला माझ्याजवळ देखील येऊ देत नाही. पूर्ण आठवडा झाला आहे. मी रोज त्याला खोलीबाहेर काढते. यावरूनच अंदाज लावू शकतेस की माझ्या आयुष्यात त्याला किती किंमत आहे.
हे ऐकताच माझा संयम तुटला. आता मला पूर्ण खात्री पटली होती की ती आपल्या कुठल्या तरी प्रियकराशी बोलत होती. मी स्वतःला आणखी संयम आणि सहनशीलतेचा धडा देऊ शकत नव्हतो. त्यावेळी माझ्या मनात काहीच स्पष्ट नव्हतं की मी काय करतो आहे. मी बाजूला पडलेला एक दांडा उचलला आणि सरळ तिच्या खोलीकडे निघालो. ती मला दांड्यासह खोलीत येताना पाहून दचकली आणि किंचाळली, हे काय करताय? हा दांडा का आणला आहे? मी संतापाने ओरडलो, बस, आता मी तुला सोडणार नाही. तू माझी बायको असूनही माझ्याशी बेईमानी करत आहेस. मी तुला असं वागू देणार नाही. इतकं बोलून मी तिला मारहाण करण्यास सुरुवात केली. ती किंचाळत होती, मदतीसाठी ओरडत होती, पण माझ्या मनात तिच्याबद्दल दयाही उरली नव्हती. शेवटी तिनेही मला एक आठवडा मानसिक त्रास दिला होता. आता मी तिला सोडणार नव्हतो. मी जोरदार मारहाण केली आणि नंतर खोलीतून बाहेर येऊन हॉलमध्ये बसलो. मी डोकं हातात धरून बसलो होतो, कारण आता मला हे समजत नव्हतं की मी जे केलं ते योग्य होतं की अयोग्य. कितीतरी वेळ मी असाच विचार करत राहिलो. तेवढ्यात अचानक दरवाजाची बेल वाजली. मी दरवाजा उघडला आणि समोर आईला पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. जर आईला कळलं असतं की मी माझ्या बायकोला मारहाण केली आहे तर माझी सुटका नव्हती. आईसोबत आणखी एक अनोळखी मुलगी होती. आई हिची कोण आहे? मी गोंधळून तिला पाहू लागलो. मी अजून विचारतच होतो तेवढ्यात आईने जे सांगितलं ते ऐकून मला अक्षरशः धक्का बसला. आई म्हणाली, मला माहीत आहे की तुलाच तुझ्या बायकोला तिच्या माहेरहून आणायला पाहिजे होतं, पण मी विचार केला की मीच हा प्रश्न सोडवते, कारण तुझा मूड कधी काय होईल याचा काहीच भरोसा नाही. मी सुन्न होऊन आईकडे पाहत राहिलो. हे शब्द ऐकताच माझ्या डोक्यात वादळ उठलं. म्हणजे काय? आईने माझी पत्नी तिच्या माहेरहून आणली होती, मग आतल्या खोलीत जी मुलगी होती ती कोण होती? मी आईचा हात धरला आणि तिला एका बाजूला घेऊन जाऊन हळू आवाजात विचारलं, आई, ही कोण मुलगी आहे जिला तू घेऊन आली आहेस आणि तू नक्की काय म्हणते आहेस? मला काहीच समजत नाही. आई थोड्या चिडक्या आवाजात म्हणाली, कदाचित तुझं डोकं फिरलंय. स्वतःच्या बायकोला ओळखू शकत नाहीस का? अरे, मान्य आहे की लग्नाच्या दिवशी तिने मेकअप केला होता आणि आता ती साध्या स्वरूपात आहे, पण म्हणून तू तिला ओळखूच नाही. तुला माहीत आहे का की तिच्या घरी लग्नानंतर सात दिवसांनी सासरी पाठवण्याची प्रथा आहे. त्यामुळे लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी ती आपल्या घरच्यांसोबत परत गेली होती आणि आता मी तिला तिच्या घरी निरोप देऊन इथे घेऊन आले आहे. मी विचार केला की तुलाही सोबत घेऊन जावं, पण तुला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून मी तिला थेट तुझ्या घरी घेऊन आले. मी आश्चर्याने विचारलं, म्हणजे तुझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की ही मुलगी जिला तू घेऊन आली आहेस तीच माझी खरी पत्नी आहे?
आईने डोळे मोठे करत उत्तर दिलं, होय, हीच तुझी पत्नी आहे आणि तुला तर वेड लागले जो तू तिला ओळखू शकत नाहीस. माझ्या डोक्यात प्रचंड गोंधळ उडाला. जर ही माझी खरी पत्नी आहे तर मग त्या खोलीत जी मुलगी होती ती कोण होती? माझ्या लक्षात आलं की मी जिच्यावर काही वेळापूर्वी हात उचलला ती कोण होती. मी ताबडतोब खोलीकडे धावत गेलो, पण खोलीत पोहोचताच माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण खोलीत कोणीच नव्हतं. मी वेड्यासारखा सगळीकडे शोधू लागलो. बिछाना, कपाट, बाथरूम, अगदी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात पाहिलं, पण ती मुलगी गायब झाली होती. आई आणि ती मुलगी जी स्वतःला माझी पत्नी म्हणत होती आश्चर्यचकित होऊन माझ्याकडे पाहत होत्या. त्यांना वाटत होतं की मी वेडा झालोय आणि काहीतरी विचित्र वागत आहे. मी त्यांना सत्य सांगितलं असतं तरी त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला नसता. कदाचित नाही, त्यांना हेच वाटलं असतं की मी खरोखर मानसिकरित्या असंतुलित झालो आहे. आई निराश स्वरात म्हणाली, मी काही समजून घेत नाही. आता तू आणि तुझी पत्नी तुम्ही दोघंच घर स्वतः सांभाळा. मी परत जात आहे. फक्त तिला इथे सोडण्यासाठी आले होते. मी सुन्न होऊन उभा होतो. माझ्या डोक्यात फक्त एकच प्रश्न घुमत होता, ती मुलगी कोण होती जी एक संपूर्ण आठवडा माझ्यासोबत राहिली, जिला माझी पत्नी मानलं, जिने मला रोज खोलीबाहेर काढलं आणि जी अचानक असं गायब झाली, जणू ती अस्तित्वातच नव्हती. जो कोणीही माझी ही गोष्ट ऐकत होता तो मला वेडा समजत होता. पण मी जाणून होतो ही गोष्ट केवळ माझ्या कल्पनेचा भाग नव्हती. ती मुलगी कोण होती, ती का आली होती आणि ती अचानक कुठे गायब झाली? कधीच न सापडणाऱ्या या गूढ प्रश्नांची उत्तरं कोणाकडेच नव्हती. माझा या मुलीवर अजूनही विश्वास बसत नव्हता की हीच खरी माझी पत्नी आहे. पण स्पष्टच आहे की माझी आई चुकीची असू शकत नाही. शेवटी आईनेच माझ्यासाठी मुलगी निवडली होती आणि तिला नक्कीच माहीत असणार की माझं लग्न कोणासोबत झालं होतं. माझ्या चेहऱ्यावरचा गोंधळ पाहून माझी पत्नी विचारू लागली, सगळं काही ठीक आहे का? तुम्ही काहीसे विचारात बुडून गेल्यासारखे वाटत आहात. मी तिच्याकडे पाहत म्हणालो, नाही, असं काही नाही. त्यावर ती थोड्या नाराजीच्या स्वरात म्हणाली, तुम्ही या सात दिवसात एकदाही मला फोन केला नाही आणि ना मला घेऊन जायला आलात. मी तिला विचारलं, तुमच्या घरी ही कोणती विचित्र रीत आहे? मी कधीच अशी कोणती प्रथा ऐकली नाही. माझी पत्नी मग मला त्यांच्या कुटुंबातील ही परंपरा समजावून सांगू लागली, पण माझं लक्ष तिच्याकडे नव्हतंच. मी अजूनही त्या मुलीचाच विचार करत होतो जी संपूर्ण आठवडा माझी पत्नी असल्याचा अभिनय करत राहिली आणि अचानक अदृश्य झाली. खरं तर मी त्या सत्याला स्वीकारलं की ती मुलगी माझी पत्नी नव्हती आणि हीच माझी खरी पत्नी आहे. ही एक साधी समजूतदार मुलगी होती जी माझी खूप काळजी घेत होती. काही काळानंतर मी त्या जुन्या आठवणी विसरून सामान्य आयुष्य जगू लागलो. पण मग एक दिवस मी पुन्हा तिला पाहिलं.
मी आणि माझी पत्नी बाजारात खरेदी करत होतो तेव्हा अचानक माझी नजर समोरच्या दुकानाकडे गेली आणि मला वाटलं की तिथे तीच मुलगी उभी आहे. प्रथम मला माझ्या डोळ्यांचा भ्रम वाटला, पण जसं मी नीट पाहिलं माझ्या शंका दूर झाल्या. ती तीच होती. मी तिला पाहताच माझ्या सगळ्या आठवणी पुन्हा ताज्या झाल्या. मी स्वतःला रोखू शकलो नाही आणि माझ्या पत्नीला तिथेच सोडून मी त्या दुकानाकडे धावत गेलो. त्या मुलीनेही मला पाहिलं आणि ती घाबरून लगेचच पळाली. तिच्या पळून जाण्याने मला खात्री पटली की मी चुकीचा नाही, ही नक्की तीच मुलगी होती. मी तिचा पाठलाग करणारच होतो, पण तेवढ्यात माझ्या पत्नीने मला हाक मारली. ती घसरून खाली पडली होती. माझी पत्नी जमिनीवर होती आणि तिचा पाय मुरगळला होता. मी एक क्षण विचार केला, पण मग त्या अनोळखी मुलीच्या मागे धावण्याऐवजी माझ्या पत्नीच्या मदतीला गेलो. मी तिला घरी आणलं. घरी आल्यावर ती माझ्याकडे संशयाने पाहत विचारू लागली, तुम्ही कोणत्या तरी मुलीच्या मागे धावत होतात नाही का? मी थोडा गोंधळलो. मी काय उत्तर देणार? मी बोलणं टाळत म्हणालो, नाही, काही नाही. मला वाटलं की ती कोणीतरी ओळखीची होती म्हणून मी तिला पाहायला गेलो होतो. मी माझ्या पत्नीला समजावलं, पण माझ्या मनात मात्र तीच मुलगी सतत फिरत होती. मग काही दिवस निघून गेले आणि ती मुलगी पुन्हा कधीही दिसली नाही. हळूहळू मीही तिला विसरून गेलो. पण मग मला माझ्या मित्राच्या लग्नाचं आमंत्रण आलं. मी आणि माझी पत्नी त्याच्या लग्नाला गेलो आणि तिथे जे पाहिलं त्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी स्टेजवर वधूवरांकडे पाहिलं आणि वधूच्या जागी तीच मुलगी उभी होती. पंडितजींनी लग्नाच्या विधी सुरू करण्याआधीच तिची नजर माझ्यावर पडली आणि तिचा रंग उडून गेला. तिला काहीच समजेनासं झालं. मी पटकन माझ्या मित्राला बाजूला नेलं आणि म्हणालो, लग्न सुरू होण्यापूर्वी माझ्यासोबत जरा खोलीत चल, मला तुझ्याशी एक महत्वाची गोष्ट बोलायची आहे. मला त्याला त्या मुलीची खरी ओळख सांगायची होती. आम्ही दोघं खोलीत गेलो, पण तेव्हाच ती मुलगी धावत आमच्या मागे आली. ती माझ्यासमोर हात जोडून उभी राहिली आणि रडवेल्या आवाजात म्हणाली, कृपया माझं घर बसण्याआधीच उद्ध्वस्त करू नका. मी तुम्हाला वचन देते, मला माफ करा. मी जे काही केलं ती एक खूप मोठी चूक होती. मी तिच्याकडे संतापाने पाहत म्हणालो, मला संपूर्ण सत्य सांग. तू माझ्या घरी कोणत्या हेतूने आली होतीस आणि हे सगळं नाटक करण्यामागे काय कारण होतं? ती डोळ्यात अश्रू आणून सांगू लागली की माझ्या इथे येण्यामागे तुझ्याच एका व्यावसायिक मित्राचा हात होता. तुझ्या आईने त्या मित्राला सांगितलं होतं की ती तुझ्या पत्नीला एका आठवड्यासाठी माहेरी सोडायला चालली आहे. त्यावर त्यानेच हा संपूर्ण कट रचला होता आणि मला तुझ्या घरी तुझी पत्नी बनवून पाठवलं होतं. मी सुन्न होऊन ऐकत होतो. ती पुढे म्हणाली, त्याचा प्लॅन असा होता की या एका आठवड्यात तुझ्या लॅपटॉपमधील तुझे सर्व व्यावसायिक गुपितं मी मिळवावी. म्हणूनच मी तुला रोज खोलीबाहेर काढत होते, कारण मी तुझी खरी पत्नी नव्हते. त्या आठवड्यात मी फक्त त्याच्याच सूचना पाळल्या. फोनवर देखील मी त्याच्याशीच बोलत होते. माझा हेतू तुझ्या पत्नीच्या येण्याआधी तुझ्या घरातून निघून जाण्याचा होता.
ज्या दिवशी तू माझ्यावर हात उचललास त्या दिवशी मी निघून जाण्याच्या तयारीत होते. माझं सामानही पॅक केलं होतं. माझ्या निघण्याच्या काही मिनिटाआधीच त्याचा कॉल आला आणि त्याने सांगितलं की तुझी आई आणि खरी पत्नी तुझ्या घरासमोर पोहोचली आहेत. मी घाबरून लगेचच छताच्या मार्गाने पळून गेले. मी हे सगळं फक्त पैशांसाठी केलं होतं. तुझ्या त्या मित्राने मला एवढे पैसे दिले होते की त्यातून माझ्यासाठी हुंड्याची व्यवस्था करू शकत होते आणि माझ्या सासऱ्यांना माझ्या लग्नासाठी तयार करू शकत होते. हे सगळं ऐकून मी हादरलो आणि मी तिला विचारलं, माझा तो मित्र कोण होता? तिने जे नाव घेतलं ते ऐकून मी अक्षरशः सुन्न झालो. तो मित्र माझा सर्वात जवळचा मित्र होता, ज्यावर मी डोळे झाकून विश्वास ठेवला होता. मला स्वप्नात सुद्धा कल्पना आली नव्हती की तो माझ्याशी असं विश्वासघात करेल आणि माझ्या उद्योगधंद्याला तोटा पोहोचवण्यासाठी इतका नीच पद्धतीने खेळी खेळेल. माझा तोच मित्र ज्याचं लग्न होत होतं. हे सगळं ऐकून मी सुन्न झालो. तो म्हणाला, मी कधीच हुंड्याची मागणी केली नव्हती. हे सगळं माझ्या आईचं काम असणार. मी तिला यासाठी स्पष्टपणे नकार दिला होता. ती मुलगी रडत म्हणाली, हे सगळं फक्त तुला मिळवण्यासाठी आणि माझं लग्न टिकवण्यासाठी केलं, कारण मला पैशांची खूप गरज होती. माझ्या मित्राने त्या मुलीची माफी मागितली. ती माझ्यासमोर हात जोडून म्हणाली, मी तुमच्यासोबत खूप वाईट केलं, कृपया मला माफ कर. जे घडायचं होतं ते घडलंच, म्हणूनच मीही तिला माफ केलं. काही वेळानंतर त्याचं लग्न कुठल्याही अडथळ्याशिवाय पार पडलं. माझ्या पत्नीला या सगळ्याबद्दल काहीच माहीत नव्हती आणि मला तिला हे सांगून तिच्या मनात अनावश्यक चिंता निर्माण करायची नव्हती. जे काही व्हायचं होतं ते झालं होतं, पण मला एक मोठा धडा मिळाला होता. यापुढे मी त्या मित्रावर कधीही विश्वास ठेवणार नाही. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.